नमस्कार मैत्रिणींनो, आपली सखी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत साजूक तूप. तर ते साजूक तूप कसं बनवायचे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. हे मी आता साय घेतलेली आहे. हे मी 8 ते 10 दिवसांपासून फ्रीजमध्ये गोळा करत होते. आज मी त्याचं लोणी करणार आहे आणि लोणीपासून तूप काढणार आहे आपण. तर आपण बघू शकता, हे साय आपण फ्रीजमध्ये गोळा केली आहे, त्यामुळे ही जशीच्या तशी आहे, खराबही झालेली नाही आहे. आता आपण तिला मिक्सरमधून काढून घेणार आहोत. बघू शकता, ही साय थोडी खराब झालेली नाही, अगदी पांढरी शुभ्र आहे. मी फ्रीजमध्येच गोळा करून ठेवलेली होती. मी रोज 1 लिटर रात्री दूध तापवून आणि थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवायचे. मग सकाळी ती साळ एकदम पोळीसारखी जाड अशी साय वर येते. मग ती मी ह्या चम्मचनं अशी काढून घ्यायची. आणि आता ही आपली एवढी साय गोळा झालेली आहे. आता मी तिला मिक्सरमधून फिरून घेणार आहे. मग मी आता मिक्सरच्या भांड्यात ही साय अशी टाकलेली आहे. टाकल्यानंतर आपल्याला तिच्यात थोडं पाणी टाकायचं आहे. पाणी मी नॉर्मल घेतलेले आहे. जर आपण उन्हाळ्यात तूप काढायचं म्हटलं ना, तर आपल्याला फ्रीजमधलं पाणी घ्यावं लागेल. आता आपण हे पावसाळ्यात करतोय म्हणून आपण फ्रीजमधलं पाणी नाही वापरणार आहोत, आपण रूम टेम्परेचर पाणी वापरणार आहोत. आता याला मिक्सरमधून काढू. या पद्धतीने आपल्याला ते मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहे आणि मग आपण एका कढईमध्ये काढून घेऊया. आपल्याला ही सगळी साय अशी मिक्सरमधून काढून घ्यायची आहे. मिक्सरमधून काढून घेतली ना तर लोणी गोळा होते आणि ते लोणी एकजीवसुद्धा होऊन जाते आणि पांढरे शुभ्रसुद्धा होते. आता ही आपली साय मी पूर्ण मिक्सरमधून काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता किती पांढरं शुभ्र दिसते आहे. आता ही साय म्हणण्यापेक्षा लोणी म्हटलं ना तरी चालेल, कारण ही लोणीच तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा लोणीचा गोळा दिसतो आहे. आपण आता ह्या लोण्याला चांगले धुवून घेणार आहोत. धुवून घेतल्याने काय होते, त्या तुपाची वास येत नाही किंवा तुम्ही म्हणू शकता आणि त्याच्यात थोडं पाण्याचा अंशही राहत नाही. मी असं या लोण्याच्या गोळ्याला 3 ते 4 पाण्यांनी स्वच्छ असे धुवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता हे असं पाणी आपल्या लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. मी असं यातलं पाणी काढून घेणार आहे.
बघा कसा छान आपला लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. अगदी मऊसूद आणि तुम्ही याचा गोळाही बनवू शकता. आता मी परत याच्यात पाणी टाकणार आहे. असं आपल्याला 3-4 दार धुवून घ्यायचे आहे. या पद्धतीने धुवायचे आहे. घरचं साजूक तूप शुद्ध आणि सात्विक असते. आपण बाहेरचं भेसळयुक्त तूप आणून खाल्लं तर आपल्याला वेगवेगळे आजार होऊ शकतात, म्हणून आपण हे तूप घरीच बनवायचे. आपण हे लहान मुलांना सुद्धा देऊ शकतो. बघा, मी जितकं या लोण्याच्या गोळ्याला धुते तितका तो पांढरा शुभ्र होत आहे. किती सुंदर असा आपला लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. जोपर्यंत याच्यातून स्वच्छ पाणी निघणार नाही तोपर्यंत आपण याला धुवायचे आहे. आता आपला हा लोण्याचा गोळा धुवून स्वच्छ झालेला आहे. तुम्ही बघू शकता की ते त्याच्यातून स्वच्छ पाणी निघालेले आहे. आणि हा पांढरा शुभ्र लोण्याचा गोळा आता आपण तापवायला गॅसवर ठेवणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आहे, कारण कमी तापमानावर तूप तापवलं ना तर ते रवेदार आणि छान असं होते. आता आपण याला तपवायला गॅसवर ठेवूया. आता आपण गॅसवर ह्या लोण्याचा गोळा ठेवलेला आहे कढईत, तुम्ही बघू शकता. आता त्याच्यातलं पाणी आपल्याला पूर्ण जाळायचे आहे आणि बारीक फ्लेमवर ठेवायचे आहे. आता ते अर्धा तास पाऊण तास लागेल आपल्याला हे पूर्ण तूप तयार व्हायला या पद्धतीने. आता ते लोण्याचा गोळा वितळत आहे, तुम्ही बघू शकता वितळणं सुरू झालेलं आहे. आपण आपली ही लोणी असं अधूनमधून ढवळून घ्यायची आहे, जेणेकरून ती खाली लागणार नाही. या पद्धतीने आपण त्याला अधूनमधून हलवत राहूया. बघा, आपलं तूप निघायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता आता याच्यातले पाणी जळत आहे. पाण्याचा अंश जळून फक्त आता तूप शिल्लक राहून जाईल.
ते तूप तयार होत आलेले आहे. आपण त्याच्यात आता एक नागिलचे पान टाकूया. नागिलचे पान टाकल्याने त्याचा खरवस वास निघून जातो आणि तूप स्वादला खूप छान लागते. त्याच्यासोबत फक्त मी असा उलकवून घेतलेला आहे आणि आपण त्याच्यात आता टाकून देऊया. ते टाकल्यामुळे त्याचा वास आणि स्वादही वाढणार आहे. त्यामुळे हे पान आणि वेलदोडा टाकायचा असतो. आपलं तूप आता तयार होत आलेले आहे. आता आपले तूप तयार झालेले आहे. आपण त्याला आता चाळणीतून गाळून घेऊया. तुम्ही बघू शकता की ते छान असं तूप तयार झालेलं आहे. याच्यात आता अंश मात्रही पाण्याचा सार नाही आहे. आता आपण याला चाळणीतून गाळून घेऊया. आता कसं हे तूप एकदम स्वच्छ आणि नितळ पडलेलं आहे. मी फक्त हे 10 दिवसाच्या सायने बनवलेले आहे. हे साधारणतः 250 ग्रॅम एवढं तूप आहे. तुम्ही घरी करून बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.